नमस्कार, Lokadhikar Newsमध्ये आपले हार्दिक स्वागत. या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे, आपण पाहत आहोत. महाराष्ट्र शासन वन विभाग कोल्हापूर वनपरिक्षेत्र आजरा हद्द सुरू. सावधान, वन्य प्राण्यांचा वावर असल्याने वाहने सावकाश हाका. आता आपण या परिसरातून पुढे जात आहोत. भरपूर जंगल आहे. इथून आजरा 17 किलोमीटर आहे. नागमोडी वळणाचा रस्ता. ड्रायव्हिंगचा सुद्धा एक वेगळा आनंद आहे. वाह, खास Lokadhikar Newsच्या प्रेक्षकासाठी आजरा वनपरिक्षेत्रातील हे दृश्य. अगदी नागमोडी वळण रस्ता, भरपूर वळणं.
धन्यवाद. Lokadhikar News, कोल्हापूर जिल्ह्यातून आजरा वनी परिक्षेत्रामधून.